नमस्कार, मी Suvarna Mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. नुकताच श्रावण सुरू झालेला आहे आणि आपल्या महाराष्ट्रीयन घरांमध्ये श्रावणामध्ये वेगवेगळे सण आणि उत्सव यांचं वातावरण असतं आणि यातला सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे गणेश उत्सव. ऑलमोस्ट प्रत्येकाच्या घरामध्ये आता गणपतीराया विराजमान झालेले आहेत. गणपतीनंतर येणारा खूप मोठा सण तो म्हणजे गौरी, ज्याला आमच्या विदर्भामध्ये महालक्ष्मी असं म्हटलं जातं. आणि महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी खूप वेगवेगळे पदार्थ करण्याची पद्धत आहे. सोवळ्या ओवळ्यामध्ये पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. त्याचबरोबर महालक्ष्मीला आवडणारा अत्यंत महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तांबूल. तांबूलचा नैवेद्य महालक्ष्म्यांना आणि नवरात्रातल्या देवीला दाखवण्याची आपल्या महाराष्ट्रात पद्धत आहे. आणि जिथे जिथे देवीची निवासस्थानं आहेत किंवा मंदिरं आहेत तिथे तो त पदार्थ अतिशय उत्साहात केला जातो आणि घरोघरी सुद्धा केला जातो. तांबुलाबद्दलची एक खूप छान आठवण माझी आहे, ती अशी की मी जेव्हा नागपूरला होते तेव्हा माझी सख्खी मावस बहीण, जी माझी जाऊ पण आहे, तिने तांबुलाची recipe पहिल्यांदा मला शिकवली. ती तांबूल खूप सुंदर बनवते आणि आमचं नागपूरचं घर खूप मोठं आहे, पाहुणे रावळ्यांची सतत गडबड गर्दी असते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी म्हणून दोनशे ते तीनशे पानांचा सुद्धा विडा केला जातो, तांबूल बनवला जातो. तर तिने मला ही recipe शिकवली आणि ती मी इथे पुण्याला सुद्धा फॉलो करते. तर ती आज मी recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याच्या आधी आपण साहित्य बघूया. तांबूल बनवताना हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं साहित्य म्हणजे विड्याची पानं. ही मी पंचवीस पानं घेतलेली आहेत. ही स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. ही बघा, हे आपलं नॉर्मल विड्याचं पान असतं ना, तसं हे पान आहे. त्याच्यानंतर वेलदोडे एक पंधरा सोळा वेलदोडे घेतले, एक सतरा अठरा लवंगा घेतल्या. त्याला गुलकंद घेतलेला आहे अडीच चमचे, अडीच ते तीन चमचे गुलकंद लागेल. गार्निशिंग करता आपल्याला बारीक खोबरं किसलेलं आहे कोरडं, ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर बडीशोप लागणार आहे, ती आपण पाऊण वाटी घेतलेली आहे. ज्येष्ठमध पावडर लागणार आहे, ते मी दोन चमचे घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे, याच्यापेक्षा जास्ती महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स आहे ते म्हणजे चुना. चुना आपल्याला लागणार आहे, तो आपल्याला जसा हे किती प्रमाणात होतो त्याप्रमाणे मी चुना किती घ्यायचा ते ठरवीन आणि तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर ह्या काथ पावडर आहे, काथाची पावडर आहे, ही घेतली आहे. आणि नागपूरला ॲक्च्युली चमनबहार असा एक मिळतं, ते आपल्याला याच्यामध्ये वापरायचं असतं, पण इथे काश्मीरी सुगंध असं त्याला म्हणतात पुण्या साईडला, तर मी ते घेतलेलं आहे. म्हणजे तो पान मसाला आहे, त्याने सुगंध येतो या तांबूलला. तर आता मी तुम्हाला हे कसं करायचं हे दाखवते. आता ही जी विड्याची पानं आहेत याची डे देठं आपल्याला काढून घ्यायची आहे, ती मी काढून घेते.
ही देठं सगळी काढून टाकायची. आणि आता ही विड्याची पानं आहेत ही मी याचे बारीक तुकडे करून या बोलमध्ये ठेवते. हे बघा, हे असे बारीक तुकडे तसे करायचे. तांबूल हा सणवार असो नसो तरी सुद्धा घराघरामध्ये आवडीने केला जाला जाणारा आणि खाल्ला जाणारा पदार्थ आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण तो खूप पाचक असतो, त्याच्यामध्ये फायबर असतं, तो मुखवासाचा पदार्थ असल्यामुळे तो वातनाशक आणि कफनाशक सुद्धा आहे. असे त्याचे भरपूर उपयोग आहेत. हे बघा, साधारण एवढी आहेत ही, म्हणजे साधारण एक ते सव्वा वाटी होतील ही. या प्रमाणात आपल्याला हे पदार्थ याचा वेगळा मसाला तयार करायचा आणि मग ते मिक्स करायचे. बडीशोप घेते, ही मी अख्खी घेते. ह्या बडीशोप नंतर ह्या लवंगा घेतलेल्या आहेत, या मी अख्ख्या टाकते, एवढ्या याही पूर्ण लागतील. हे वेलदोडे पण पूर्ण मी याच्यात घालते. हां, त्याच्यानंतर मुख्य म्हणजे आपल्याला चुना घ्यायचा आहे, तर ते ह्या दोन्ही प्रमाणाचं बघून आपल्याला चुना घ्यावा लागेल. तो मी साधारण इतका घेते, पाव चमचा मी तो घेतलेला आहे. आता हा काश्मीरी सुगंध आहे तो आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा घ्यावा लागेल. हा घालते याच्यात. आणि आपल्याला कात घ्यायचा आहे. आता हे प्रत्येकाच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. मी साधारण पाव चमचा घेतलेला आहे, मला एवढाच पुरेसा वाटतोय. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. एवढे पदार्थ घेतल्यावर याच्यामध्ये मी ही ज्येष्ठमध पावडर घेते, ही सगळी घेतली मी. आता हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत आपल्याला हे एकत्र केलेले, हे आपल्याला मिक्सरमधनं आधी काढायचे, ते मी काढून आणते, मग पुढची recipe दाखवते. आता मी हे मिक्सरमधून सगळं मिश्रण जे ड्राय पदार्थ होते त्याचं काढून आणलेलं आहे, म्हणजे वेलदोडे, लवंगा, ज्येष्ठमध पावडर या सगळ्यांचं. तर ते मी असं थोडंसं भरड काढलं आहे, खूप बारीक नाही केलं आहे. तर ते झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ही पानं जी आहेत सगळी ही याच्यात मिक्स करायची, त्याच्यानंतर गुलकंद मिक्स करायचा आणि हे सगळं मिक्सरमधनं आपल्याला असं भरडच काढायचं आहे, म्हणजे खूप बारीक करायचं नाही आहे. तर ते मी काढून आणते आणि तुम्हाला दाखवते की ते कसं दिसतं.
तर असा आपण हा मगाशी दाखवलेले सगळे इन्ग्रेडियंट्स मिक्स करून हा तांबूल आपण तयार असा होतो तो. तुमच्याकडे जर food प्रोसेसर असेल आणि तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात करायचा असेल तर तुम्ही food प्रोसेसरवर हा जर केला तर हा खूप चांगलाच होतो, जास्ती चांगला होतो मोठ्या प्रमाणावर करायचा असेल तर. पण मी तो मिक्सरमध्ये केलेला आहे. तर आपण आता त्याचं गार्निशिंग करूया. ह्याच्यावरून मी छानपैकी हे किसलेलं खोबरं घालते. तर असा हा आपला तांबूल तर असा हा तांबूल आता तयार झालेला आहे आणि मी याचं टेस्टिंग करून बघते. हम्म, खूप छान झालाय आणि विड्याची मसाला पानाची जशी चव लागते तशीच त्यापेक्षाही सुंदर चव या तांबुलाची आलेली आहे. आणि मला तुम्हाला हे सांगायला आवडेल की जसा देवीचा आवडता तांबूल म्हणून मी मगाशी त्याचा उल्लेख केला, त्याचप्रमाणे आपल्या भारतीय लग्नांमध्ये, इंडियन वेडिंग्जमध्ये याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तांबूल दिल्याशिवाय आपल्या भारतीय लग्नांमधल्या जेवणाची संपूर्णता मानल्या जात नाही. हा खूप पाचक असतो, कफ आणि वात याचा नाश करणारा असतो, त्याच्यामुळे हा तांबूल आपल्या आहारामध्ये याचा समावेश नक्कीच करायला पाहिजे. तर ही माझी recipe जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जर तांबूल तुम्ही कधी तुमच्या घरी बनवला असेल तर त्याची recipe कशी आहे ती माझ्याशी नक्की शेअर करा. तर अशी ही recipe माझी तांबुलाची नक्की बघा.